नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक तेवीस परिवर्तन विचारांचे या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक तेवीस परिवर्तन विचारांचे या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. एक, अजय अस्वस्थ का झाला? उत्तर, सहलीच्या दिवशी सकाळी सहलीची तयारी करीत असताना पाल चुकचुकली. घराबाहेर पडताना मांजर आडवे गेले. बसचा टायर पंक्चर झाला. मित्राचा पाय मुरगळला. आई म्हणते त्याप्रमाणे अपशकून झाल्यामुळे तर या घटना घडल्या नसतील असा विचार अजयच्या मनात आला. त्यामुळे तो अस्वस्थ झाला. दोन, कोणताही वार हा वाईट नसतो हे सरांनी अजयला कसे पटवून दिले? उत्तर, सरांनी अजयला पटवून दिले की विज्ञानाने खूप प्रगती केली आहे. अशास्त्रीय विचार करू नये. खाताना पाल आवाज करतातच व मांजर सजीव असल्यामुळे इकडे तिकडे फिरणारच. अणकुचीदार वस्तू रुतल्यामुळे टायर पंक्चर होतो. अपशकून वगैरे काहीही नसते. तसेच कोणताही वार वाईट नसतो. तीन, कोणत्या दिवसाला किंवा वाराला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात? उत्तर, सर अजयला म्हणाले की सगळे वार चांगलेच असतात. ज्या दिवशी आपण वाईट काम करू, दुसऱ्याला त्रास होईल असे वागू किंवा दुसऱ्यांची मने दुखू, तो दिवस तो वार वाईट म्हटला पाहिजे. ज्या दिवशी आपण वाईट वर्तन करू त्या दिवसाला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात. प्रश्न क्रमांक दोन, अजयचे मत परिवर्तन कसे झाले ते सविस्तर लिहा. उत्तर, सहलीच्या दिवशी सकाळी आवरताना अजयच्या भिंतीवरची पाल चुकचुकली. अजय बाहेर पडताना मांजर आडवे गेले.
आईच्या मताप्रमाणे हे अपशकुन झाले असे अजयला वाटले. तो नाराज झाला. तशातच बस पंक्चर झाली. बसमधून उतरताना अजयच्या मित्राचा पाय मुरगळला. अपशकुन झाल्यामुळेच हे प्रसंग घडले असावेत असे अजयला वाटले. या विचाराने तो अस्वस्थ होता. आपल्या मनातली शंका त्याने सरांना बोलून दाखवली. संध्याकाळी परतल्यावर सरांनी त्याला समजावले की अपशकुन वगैरे काही नसते. अशास्त्रीय व निरर्थक विचार करू नये. कुठलाही वार वाईट नसतो. जेव्हा आपण वाईट वर्तन करतो तो दिवस वाईट समजावा. अजयला सरांचे म्हणणे पटले. अजयचे मत परिवर्तन झाले व तो आनंदाने घरी परतला. प्रश्न क्रमांक तीन. कोण कोणास व का म्हणाले ते सांगा. एक. आपली सहल नीट पार पडेल ना? उत्तर, असे अजय सरांना म्हणाला, कारण अपशकुनांमुळे बस पंक्चर झाली आणि मित्राचा पाय मुरगळला अशी शंका अजयच्या मनात आली होती. दोन. तू तर विज्ञानाचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहेस. उत्तर, असे सर अजयला म्हणाले, कारण अजयच्या मनात आलेले अशास्त्रीय विचार सरांना दूर करायचे होते. प्रश्न क्रमांक चार. पुढील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. एक. मैदान गाजवणे. वाक्य, परेश इतका उत्कृष्ट कबड्डीपटू आहे की दरवेळेला तो मैदान गाजवतो. दोन. एका पायावर तयार असणे. वाक्य, सिनेमा बघायला जाऊया म्हटले की सुहास नेहमी एका पायावर तयार असतो. तीन. कपाळावर आट्या पसरणे. वाक्य, गणितात महेशला कमी गुण मिळाले हे ऐकताच बाबांच्या कपाळावर आठ्या पसरल्या. चार. मन खट्टू होणे. वाक्य, यावर्षी सुट्टीत गावी जायला मिळणार नाही हे ऐकताच सीमाचे मन खट्टू झाले. प्रश्न क्रमांक पाच. बिन हा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द पुढील आकृतीत दिले आहेत. हे शब्द अभ्यासा. त्यानुसार गैर हा उपसर्ग लावून तयार होणारे शब्द पुढील आकृत्यांमध्ये लिहा. बिन, बिनबुडाचा, बिनधास्त, बिनदिक्कत, बिनचूक, बिनडोक, बिनतक्रार, बिना हरकत.
दोन, गैर, गैरवर्तन, गैरहजर, गैरसमज, गैरप्रकार, गैरसोय, गैरलागू, गैरवाजवी. प्रश्न क्रमांक सहा, झपझप या शब्दातून चालण्याची रीत समजते, तसे पुढील शब्दांतून कोणत्या क्रियेची रीत समजते ते लिहा. भरभर, चालणे, खाणे, बोलणे, आवरणे. दोन, फाडफाड, बोलणे, मारणे, भांडणे. तीन, धबधब, वाजणे, मारणे. चार, पटपट, खाणे, चालणे, बोलणे, करणे. पाच, धाडधाड, येणे, जाणे, वाजणे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या दिलेल्या शब्दांमधून आपल्याला अशा वेगवेगळ्या क्रिया समजतात. प्रश्न क्रमांक सात, विरुद्धार्थी शब्द लिहा. आवडता, नावडता, नाराज, प्रसन्न, सजीव, निर्जीव, शास्त्रीय, अशास्त्रीय, वाईट, चांगले, उजाडतो, मावळतो, विश्वास, अविश्वास, प्रकाश, अंधार. प्रश्न क्रमांक आठ, खालील शब्द वाचा व लिहा. चल बिचल, कावरा बावरा, अघळ पघळ, चटक मटक, ओबड धोबड, अवती भोवती, शेजारी पाजारी, आरडा ओरडा, मोड तोड, जाडा भरडा, संगत सोबत, इडा पिडा, टंगळ मंगळ, अदला बदल, जडण घडण, उपास तापास, ठाक ठीक, ठाव ठिकाणा, शेती भाती, शेती वाडी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक तेवीस परिवर्तन विचारांचे या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलचा परिवर्तन विचारांचे या पाठाच्या स्वाध्यायाचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.